नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात S D news fourteen. तुम्हा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. शिरूर ताजबंद येथे आदर्श रस्ता रोको शांततेत संपन्न. आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा देत सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी आज संपूर्ण महाराष्ट्रभर आदर्श रस्ता रोको करण्यात आला. त्यात अहमदपूर तालुक्यातील शिरूर ताजबंद येथील छत्रपती संभाजीराजे महाराज चौकात सकाळी दहा ते एक पर्यंत रत्नागिरी नागपूर नॅशनल हायवेवर सकल मराठा समाज बांधवांनी चक्काजाम केला. यात ॲम्ब्युलन्स सेवा, परीक्षार्थी विद्यार्थी, आरोग्य सुविधा पुरवणारे कर्मचारी यांना रस्ता देत आदर्श रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी चौपदरी रस्त्याच्या दोन्ही बाजूने वाहनांच्या चांगल्याच लांब लांब रांगा लागल्या होत्या. यावेळी उपस्थित समाजबांधवांनी समयोचित भाषणे करत शासनाचा निषेध व्यक्त केला. लवकरात लवकर आरक्षण मागणीची शासनाकडून दखल घ्यावी, अन्यथा याहूनही तीव्र आंदोलन यापुढील काळात केले जाईल असा गांभीर इशारा उपस्थित समाजबांधवांनी दिला. उद्या आंतरवली सराटी येथे आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांची महत्त्वाची बैठक होणार असून यामध्ये आंदोलनाची पुढील दिशा ठरणार असून यापुढेही मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन होणार असल्याची माहिती शिरूर ताजबंद येथील सकल मराठा समाज बांधव समन्वय समितीच्या वतीने देण्यात आली आहे. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी उपविभागीय पोलीस अधिकारी मनीष कल्याणकर, पोलीस निरीक्षक बी डी भुसनोर यांच्या मार्गदर्शनाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. एस डी न्यूज फोर्टीनसाठी धर्मपाल सरवदे, अहमदपूर, लातूर.
आज दिनांक चोवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या दिवशी या ठिकाणी आदर्श रास्ता रोको चक्काजाम आंदोलन करण्यात येत आहे आणि हे आंदोलन नक्कीच आदर्श असणार आहे, कारण यातून आम्ही म, परीक्षार्थी जे विद्यार्थी आहेत परीक्षेला जाणारे किंवा आरोग्यसेवेतील कर्मचारी आहेत किंवा पेशंट आहेत काही, त्यांना आम्ही वगळले.
मला एवढंच म्हणायचं की मराठा जे मराठा कुणबी मराठा आहे त्याला शासनानं आरक्षण द्यावं, कारण मराठा लय आर्थिक आ, आर्थिक अडचणीमध्ये आहे. शेतकऱ्याचे आ, आर्थिक संकष्ट आहे, लेकराचे शाळापासून वंचित आहेत. त्याच्यामुळं मराठ्याच्या लेकराला कुठलीच शासनाची मदत नाही. त्याच्यामुळं लेकरं शिकून बेकार हिंडलेत. शेतात जनावरंसुद्धा राखायला कोणी ठेवण्यात झाले, त्यांचे लग्नसुद्धा मराठ्याच्या लेकराचे होईना झालेत, कोणी पोरीसुद्धा पसंत करणार झालेत. लेकरं शिकून इतके परेशानमध्ये आहेत. ह्याच्यासाठी शासनानं तातडीनं आरक्षण द्यावं आणि शासनानं मदत करावी.
मराठा समाज हा कुणबी आहे आणि कुणबी ऑलरेडी पन्नास टक्क्याच्या आत आहे. आपली मागणी सुरुवातीपासून तेच होती आणि तुम्हा सर्वांना कळकळीची विनंती आहे, कितीही परिस्थिती वाईट आली कुणीही आपला संयम ढळू द्यायचा नाही, कायदा कुणी हातात घ्यायचा नाही. प्रशासन आपल्याला सहकार्य करते, आपण प्रशासनाला सहकार्य करायचं. आज रास्ता रोकोची वेळ दहा ते एक आपण प्रशासनाला कळवलेली आहे. एक वाजता आपलं आपलं सर्वांनी शांत चित्तानं घराकडे जायचे.
पण मला एक विनंती करायची आहे आपल्या अहमदपूर सकल मराठा समाजाला, तुम्ही उद्या जाणार, त्यांनी मुंबईला गेलो म्हणून घाबरले, पण आणखीन एकदा आपण की काय चीज आहे मुंबईला एकदा दाखवूनच ह्याला एकदा आरक्षण घेऊ. असं करून काय उपयोग नाही होणार नाही. हा, फक्त वाशीला गेलो म्हणून ह्यांनी घाबरून गेले. हा, मी होतो तिथं, काय कुठे गेले शक्यच नाही म्हणून. काय बाहेर मा समाजाच्या वतीनं जरांगे दादांना सांगा की बाबा परत एकदा मुंबई सगळ्याला दाखवू, काय पर्याय नाही.
शंभर टक्के.
हा, इथं होऊन काय उपयोग होणार नाही, पोलीसवाल्याला बाकीच्याला कुणाला त्रास करून काय उपयोग नाही, कारण की तिथं सगळे मंत्री येतात, सगळे आमदार येतात. तिथं एकदा जाऊन एकदा दाखवू हे काय चीज आहे ते. काय परत एकदा सर्वांचे दिलगिरी व्यक्त करतो आणि आभारही व्यक्त करतो. काय जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ.
ज्या ज्यावेळेस आपल्याला मनोज जरांगे पाटील आदेश देतील त्या पद्धतीने आपल्याला पूर्ण कारवाई करायची आहे. मी सगळ्यांचं शिरूरवासियांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो, कारण की एका दिवसामध्ये रात्री अकरा वाजता नियोजन लावून देखील सुद्धा एवढा समाज बांधव रस्त्यावर आला, त्यामुळे सगळ्यांचं अभिनंदन. ज्या पद्धतीने जरांगे पाटील आपल्याला सांगतील त्या पद्धतीने आपण कारवाई करू आणि पूर्ण समाज बांधव अहमदपूर तालुक्याच्या वतीनं त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे आपण उभा टाकू. अजून.